नमस्कार मंडळी, मी पूजा Cook with poojaमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज इथे आपण झणझणीत अशी chiken curry बनवतोय. चला तर सुरू करणार आहोत आपण इथे आणि एकदम एकदम सोप्या पद्धतीने आपण बनवणार आहोत. चला तर सुरू करूया. इथे अर्धा किलो चिकन घेतले, याला स्वच्छ धुवून घेतले. त्याला दोन चमचे दही घालूयात आपण. चिकनला मॅरिनेट करायचं आहे आपल्याला इथे. त्यात दोन चमचे दही जे घातले ते आधी फेटून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये हळद घालायची अर्धा चमचा, चवीनुसार लाल तिखट, पण मी इथे अर्धा चमचा लाल तिखट वापरले, प पुन्हा एकदा भाजीमध्ये आपण वापरणार आहोत. अर्धा चमचा घरचा काळा मसाला घातला आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि याला बाइंडिंग करून घेऊयात. यामध्ये तुम्ही अद्रक लसूण पेस्ट पण घालू शकता, मी फोडणीच्या वेळेस घालणार आहे. आता याला मॅरिनेट करण्यासाठी आपण पंधरा ते वीस मिनटं बाजूला ठेवून देऊयात. तोपर्यंत आपण याची ग्रेव्हीची तयारी करून घेऊयात. कढईमध्ये थोडंसं तेल घेतलं, त्यामध्ये थोडेसे खडे मसाले आणि जिरे घालायचे, थोडेसे तळून घ्यायचे आहेत ते. खडे मसाल्यांमध्ये मी फक्त अर्धा इंच दालचिनीचा तुकडा, थोडंसं स्टार फुल स्टार फुलचे तुकडे घेतले, म्हणजे दोन पाकळ्या घेतल्या आणि फक्त एकच विलायची घेतली आहे. याला छान असं परतून घ्यायचं आहे. आणि आता जो कांदा आहे, कांदा आपण यामध्ये टाकून घेऊयात. कांदा आपल्याला दोन मिनिटभर परतून घ्यायचा आहे, लाल होईपर्यंत परतून घेऊयात. आणि कांदा थोडासा लाल झालेला आहे. इथे टोमॅटो ॲड केला आहे मी. मी अद्रक लसूण इथे ॲड केलेलं नाही आहे, तुम्ही मी पेस्ट वापरणार आहे. तुम्हाला जर पेस्ट वापरायची नसेल तर यामध्ये तुम्ही अद्रक लसूण ॲड करू शकता. इथे मी थोडेसे काजू आणि बदामाचे बदाम घातलेले आहेत, याने ग्रेव्हीला छान असा घट्टपणा येतो. आणि चार काश्मीरी लाल मिरच्या वापरल्यात, याने भाजीला कलर छान येतो. हे आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करूयात. आता हा सगळा मसाला मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून अगदी दोन मिनिटभर थंड होऊ देऊयात आणि मगच याला दळून घेऊयात. मसाला जो आहे तो थंड थंड करून याची ग्रेव्ही पाहू शकता, अगदी बारीक करून घेतलेली आहे मी. अगदी मऊसूत अशी ग्रेव्ही तयार झालेली आहे. आपण आता याला फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये तेल टाकायचं आहे. इथे तेल थोडंसं जास्त वापरलं आहे मी. ग्रेव्हीच्या भाज्यांना तेल थोडंसं जास्त वापरलं की भाज्या छान लागतात. त्यानंतर या इथे सगळे मसाले घातले. तुम्हाला आवड तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता. इथे तिखट, काळा मसाला, किचन किंग मसाला, थोडासा कांदा लसूण मसाला आणि हळद घातलेली आहे. तिखट आणि मसाले तुमच्या चवीप्रमाणे कमी किंवा जास्त करू शकता. आता याला छान तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. यावरती झाकण ठेवून आपण पाच ते सात मिनिट याला तसंच सोडणार आहोत, म्हणजे तेल सुटेल. आता भाजीला तुम्ही पाहू शकता मस्त तेल सुटलेलं आहे. याला छान मिक्स करून घेऊयात पुन्हा एकदा.
आणि यामध्ये आपल्याला इथे आता मॅरिनेट केलेलं जे चिकन आहे ते आपल्याला इथे घालायचं आहे. आणि चिकन घालून पण आपण याला पुन्हा एकदा छान असं परतून घेणार आहोत. म्हणजे ज्यात ग्रेव्हीचा जो घट्टपणा आहे किंवा जी ग्रेव्हीची जी चव आहे ती चिकनमध्ये छानपणे उतरेल. आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून मी इथे पाच ते सात मिनिटभर परतून घेतलं. कलर थोडासा चेंज झालेला आहे आणि तेलही मस्त सुटलेलं आहे. आता याला हलवून झाकण ठेवून पुन्हा एकदा परतून घेतलं. आता कम तुमच्या कन्सिस्टन्सीनुसार भाजीच्या पाणी घालायचं आहे. पाणी शक्यतो गरमच घालावं. मी ते कोमट पाणी वापरलेलं आहे. घट तुम्हाला भाजी किती घट्ट किंवा किती पातळ आहे हवी आहे आणि भाजीला आपल्याला शिजायलाही पाणी लागणार आहे, इतपत पाणी यामध्ये घालायचं आहे. मी ते एक ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि अशा पद्धतीने आपली जी ग्रेव्ही आहे ते तयार झालेली आहे. आपण याला मस्त अशी उकळी काढून घेऊया चिकन शिजेपर्यंत. मला ही पूर्ण प्रोसेस करेपर्यंत अर्धा तास लागलेला आहे. म्हणजे पहिली ग्रेव्हीची प्रोसेस परतण्याची दहा मिनटं आणि नंतर चिकन शिजायला पंधरा ते सतरा मिनटं लागलेले आहेत मला. आता मस्त असं आपलं चिकन जे आहे ते मस्त शिजून तयार झालेलं आहे आणि भाजीला छान अशी तरी पण आलेली आहे. अगदी हॉटेल स्टाईल भाजी आपली इथे तयार झालेली आहे. त्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घालायची, कस्तुरी मेथी घालायची आणि मस्त सर्व करायची. ही भाजी भातासोबत, भाकरीसोबत किंवा पोळीसोबत कशासोबतही अप्रतिम लागते. आता चिकनच्या मी खूप साऱ्या रेसिपीज अपलोड केलेल्या आहेत, नक्की पहा. आणि जर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला कमेंटमध्ये पण नक्की सांगायचं. तुमच्या कमेंटच येत नाहीत मला, तर कमेंटमध्ये पण नक्की सांगा. आणि तुमचं असंच भरभरून प्रेम देत राहा. आता आपली एक हजार एक हजार सबस्क्रायबरची फॅमिली कंप्लीट झालेली आहे. असंच तुमचं प्रेम राहू द्या आणि पटपट सबस्क्रायबर वाढवा आणि असंच प्रेम मिळू द्या. भेटूया अशाच नवीन आणि एका नवीन रेसिपीमध्ये.